एक. रिकामं मन सैतानाचं घर असतं. त्याकरता स्वतःला आवडत्या छंदामध्ये गुंतवा. सतत काहीतरी करत राहा. दोन. रोजचं काम करताना आवडीचं गाणं बॅकग्राऊंडला चालू असू द्या. आवडतं गाणं पुन्हा पुन्हा ऐका आणि गुणगुणत राहा. चिडचिडेपणा, डोक्याला आठ्या पाडणारा स्वभाव आखडून टाका. मनाला सतत शांत व प्रसन्न राहण्याची सूचना द्या. दुसऱ्याचे यश पाहून तुम्ही घाबरून जाऊ नका आणि दुसऱ्याच्या यशावर जलू देखील नका. पाच. तुमच्या कार्यात सहाय्य न करणाऱ्यांकडे, मदत न करणाऱ्यांकडे पूर्णतः दुर्लक्ष करा. सहा. कोणत्याही विषयावर अतिविचार करणं थांबवा. सात. महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. आठ. आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या पाच ते दहा वेळा मनाशी म्हणा, म्हणजे तुम्ही स्वतः आनंदी राहायला लागाल. नऊ. समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा, म्हणजे तो आनंदी झाला की भरपूर आपणही आनंदी होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःबद्दल कमी बोला. दहा. चांगल्या विचारांचं एखादं छोटंसं पुस्तक स्वतःजवळ बाळगा आणि त्यातला एखादा विचार घेऊन त्याच्यावर चिंतन करा. अकरा. चालण्याची गती थोडी वाढवा. ताठ मानेने स्मित हास्य व्यक्त करत आवडत्या पेहरावात समाजामध्ये वावरा. बारा. लहान मुलांमध्ये मिसळा आणि काही काळ त्यांच्यासारखेच होऊन वावरा. तेरा. जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या आणि त्यासाठी दीर्घ श्वसन करा. स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला येईल, सतत नजरेला पडेल असा ठेवा. पंधरा. एखादी बाग, देऊळ, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत दहा पंधरा मिनिटे घालवा. सोळा. नकारात्मक शब्दाचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहीपूर्ण चांगल्या शब्दाचा वापर रोजच्या संभाषणात करा. सतरा. विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसा आणि आपल्या शरीराची हालचाल होऊ द्या. अठरा. दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं पूर्णपणे थांबवा. दुसऱ्यांसोबत तुमची स्वतःची तुलना करणे थांबवा. तुम्ही जसे आहात तसंच स्वीकारा. वीस. भविष्याचा अतिविचार करणं थांबवा.
एकवीस. पुरेशी शांत झोप घ्या. यामुळे तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटेल. बावीस. दररोज व्यायाम करा. दररोज व्यायाम करणं म्हणजे आर्थिक बचत करणं आहे. आपल्याला होणाऱ्या विविध आजारांना थांबवणं आहे. तेवीस. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाहीत त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यावर नंतर विचार करत बसून मनात कोंडू नका. चोवीस. दिवसातील काही वेळ स्वतःसाठी ठेवा. पंचवीस. नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचारांच्या माणसापासून स्वतःला दूर ठेवा. सव्वीस. आपल्या आवडत्या व्यक्तीचा नेहमी विचार करा. तणावापासून दूर राहा. अठ्ठावीस. दररोज वीस ते पंचवीस मिनिटे उन्हामध्ये फिरा. यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते आणि वेळेला व्हिटॅमिनच्या कमतरते कमतरतेमुळे तणाव वाढतो. एकोणतीस. घरामध्ये कुत्रा किंवा मांजर पाळल्यामुळे आपला आनंद निश्चितच वाढतो. तीस. समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायलाही शिका. यामुळे आपल्याला त्रास होत नाही. क्षमा करणं आणि क्षमा मागणं यावर विश्वास ठेवा. एकतीस. तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीचं काम करा की मनापासून काम करा. बत्तीस. कधीही रिकामे राहू नका. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. तेहतीस. दुसरा कोणी आपले लाड करेल याची वाट पाहत बसू नका. स्वतःचे लाड करा. चौतीस. इतरांशी स्वतःची तुलना कधीही करू नका. पस्तीस. वर्तमानात जगा. भूतकाळ आठवणं, पश्चाताप करणं किंवा भविष्यकाळाचा विचार करणं थांबवा. छत्तीस. ध्येय निश्चित करा आणि त्याच दिशेने कार्य करा. सदतीस. मनामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टींकडे लक्ष देऊ नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.